Eight, nine, ten, ten, nine, eight.
Hi friends, तुमचं पण वजन वाढलंय, पोट खूप सुटलंय किंवा कमरेचा घेर खूप वाढलेला आहे तर फ्रेंड्स या सगळ्या एक्सरसाइज करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला दहा दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. फक्त तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज दररोज करायच्या आहेत.
हँड सामने रखो. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine,
इथे सगळेजण front kick करत आहे. तुम्हाला तुमचा डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे आणि उजवा हात समोर ठेवायचा आहे आणि डावा पाय तुम्हाला वरती घेऊन यायचा आहे.
three, two,
जेवढा शक्य आहे तेवढा घेऊन या. असं तुम्हाला टेन टेन काउंट करून याचे दोन सेट मारायचे आहेत.
हात चेंज करो. Start. One, two, three, four, five, six, seven. One, two, three, four, five, six, seven,
त्यानंतर इथे फ्रंट किक झाल्यानंतर दोन सेट झाल्यानंतर इथे आम्ही साईड किक करत आहोत. आपल्याला आपला उजवा हात सरळ ठेवायचा आहे आणि आपला उजवा पायच आपल्याला सरळ वरती आपल्या हाताला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे, कारण आपली बॉडी balance होणं खूप गरजेचं आहे आणि आरामशीर करायचं आहे, घाई करू नका.
three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten.
ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही दररोज केल्या ना फ्रेंड्स तरी तुमचं वजनसुद्धा कमी होईल आणि तुमचं पोटसुद्धा कमी होईल. तुमचा जो काही शरीरावरचा फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज किमान पंधरा दिवस तरी कंटिन्यू करा आणि रिझल्टसुद्धा तुम्ही स्वतःच बघा. ज्या एक्सरसाइज जमत नाही आहेत त्या स्किप करा किंवा हळूहळू करण्याचा प्रयत्न करा. एक्सरसाइजला सुरुवात करताय तर तुम्हाला काउंटिंग थोडं कमी ठेवायचं आहे. हळूहळू प्रॅक्टिसनंतर तुम्ही काउंटिंग वाढवू शकता.
One, two, three, four, five.
इथे सगळेजण स्क्वॉट्स करत आहेत. तुम्हाला तुमच्या दोन्ही पायांमध्ये तुमच्या शोल्डर एवढा डिस्टन्स द्यायचा आहे. दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत आणि तुम्हाला सरळ खाली वाकायचं आहे, पाठीमागून हिप्सला पाठी घेऊन जायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमचं पोट लवकरात लवकर कमी होईल, तुमच्या हिप्सवरचा सुद्धा फॅट लवकरात लवकर कमी होईल. त्यानंतर इथे सगळेजण ताडासन करत आहेत.
Three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Two,
Friends, इथे मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक छोटा छोटा सेट दाखवलेला आहे. तुम्हाला इथे प्रत्येक एक्सरसाइजचे दोन दोन सेट मारायचे आहेत. वीस वीस काउंट करा आणि दोन सेट मारा. व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा एक्सरसाइज फास्ट दिसतील, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, यासाठी मी थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे. तुम्हाला इथे आरामशीर एक्सरसाइज करायचे, अजिबात घाई करू नका. इथे सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर शेवटला सूर्यनमस्कार होतात. सूर्यनमस्कार म-, झाल्यानंतर इथे आम्ही आज दहा सूर्यनमस्कार केलेले आहेत. हळूहळू सूर्यनमस्कार वाढवलेले आहेत, कारण सूर्यनमस्कारमुळे पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. तुमचा जो काही फॅट आहे, जी काही चरबी आहे ती लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. त्यामुळे सूर्यनमस्कार तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की ॲड करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Four, three, two, one. Relax.